नमस्कार सर.
नमस्ते.
सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आहेत. या कांद्यासाठी सुरुवातीपासून स्प्रे वगैरे सर्व आपलं ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी वापरली आहे. ते वापरल्यामुळं, असं तुमचं पहिलं वर्ष आहे नाही, हां, ते वापरल्यामुळं काय फरक वाटतो आहे आणि सरांचा पलीकडे दुसरा प्लॉट आज आपण पाहिलाच, त्यात आणि यात आणि इकडे दुसरं आहे तुम्ही बंधूर असं तुमच्या, त्यात काय फरक आहे हे तुम्ही आम्हाला आज सांगायचं शेतकरी बांधवांना.
पहिलंच वर्ष.
तर तुमचं पूर्ण नाव सांगा सर.
भगवान जगन्नाथ वाघ, पिंपळगाव उज्जैनी, तालुका अहमदनगर, जिल्हा अहमदनगर.
राहणार? बरं. तर आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस. तर सर तुम्ही ह्या प्लॉटसाठी कुठली कुठली प्रोडक्ट वापरली आपली?
अं, भूमी पावर टाकलं.
त्यासाठी सरांनी वापरलेलं आहे आपलं पॉवर प्लॅन्ट भूमी पॉवर हे खत वापरलं, बरोबर? हेच खत वापरलं ना?
हा.
अच्छा. दुसरं परत
ग्रीन प्लॅनेट काय ती बोंबाट, हा ग्रुप.
ग्रो ग्रो नायट्रोकिंग याच्या फवारण्या केलेल्या आहेत, बरोबर?
हा.
किती फवारण्या केल्या सर?
एक फवारणी केली आहे.
एक फवारणी केली. आणि बुरशीनाशक
एफ सी का काय?
हेच वापरले ना, पी पी एफ सी वापरलेलं आहे.
हा.
आणि ह्या सर्वासोबत स्प्रेड ऑल नाईन्टी वापरले, बरोबर ना?
हं.
हे
हा.
हे प्रोडक्ट हे प्रोडक्ट एवढे वापरले आहेत. हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतो सांगण्यासारखं?
कांदा म्हणजे हिरवागार झालेला आहे आणि फुटवा व्यवस्थित आहे.
बरं. आणि तुम्ही आता बोलता बोलता बोलले की मानातसुद्धा जे इतर कांदे आहेत त्याच्या आणि याच्या मानामध्ये जाड आहेत, बरोबर आहे.
हा, माना जाड, माना जाड आहे.
आणि रोगराईचा विषय
नाहीच आहे.
नाहीच आहे. सर आपलं नाव काय?
सुदाम रघुनाथ आढाव.
सुदाम.
रघुनाथ आढाव.
बरं, तुम्ही इथलेच?
इथले.
बरं. तर तुमचा कांदा आहे सर?
हो आहे ना.
मग आज आपण तिकडे कांदा पाहिला, तिकडं तुम्ही इतर खत वापरत इतर कंपन्यांची, <clears throat> मग ह्या दोन्हीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हो. वरती रासायनिक खतं वापरल्यामुळं आणि वारंवार थ्रिप्सन बुरशीनाशक नाही का, म्हणजे बुरशी पाडल्यामुळं त्याच्या माना बी एवढ्या काही खास नाही बनल्या आणि पातसुद्धा व वरून पिवळी पडून जळू राहिली.
हां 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 बरं. पूर्ण पिवळं पडले आता, बरोबर? सध्या आता आपण प्लॉट पाहिला,
हो.
सध्या
पूर्ण प्लॉट पिवळा पडत आहे तो.
आणि इथं हे तुमचे प्रोडक्ट्स वापरल्यामुळं पातसुद्धा हिरवीगार आहे, पुढं कोलमडलेली नाही आणि मानासुद्धा जाड्यात.
हम्म. हम्म. बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इकडे फवारण्या कमी करायला लागल्या, कारण का तर झाडाचीच प्रतिकारशक्ती वाढल्यामुळं आणि जमिनीतून आपण भूमिपावर टाकले त्यामुळं खालूनही जमिनीची ताकद वाढल्यामुळं आपल्याला त्याला जे इतर वरतून खर्च करायचे ते कमी झाले आहेत खर्च.
फवारणी एकदम कमी. बरोबर आहे.
आज जर पूर्ण प्लॉटचं भैया इकडे तुम्ही अलीकडे थोडंसं पूर्ण प्लॉटची शूटिंग घ्या बघा. पूर्ण प्लॉट जर आपण विचार केला, गोल घ्या पूर्ण चौकट फिरून असं
दमाने दमाने दमाने.
एक एकसारखा आहे पूर्ण प्लॉट. आणि आता किती दिवसाला यायला?
दोन महिने पूर्ण समजा, चार दिवस.
आता दोन महिने होतात, एक चार पाच दिवसांनी, बरोबर आहे.
हा,
थोडं पाठीमागे या. तर दोन महिने बाकी आहेत, बरोबर आहे. आता आपण इथून पुढे फुगवणी छाटायला सुरुवात करणार आहेत. तर तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
इतर जे शेतकरी आपले रासायनिक खत वापरणारे, जे की आज रासायनिक खत इतका कांद्याला भाव असल्यामुळे इतका भयानक प्रमाणात वापरत आहेत की ते लिमिटच्या बाहेर, ज्याचा परिणाम थेट जमिनीवर होतो आणि जमिनीची सुपीकता ढासळत चाललेली आहे.
र रासायनिक
त्यामुळं तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल किंवा
नाही, ऑर्गॅनिककडं वळलं पाहिजे आणि रासायनिकचे डोस कमीच क व्हायला पाहिजे.
ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे की नाही वळलं पाहिजे?
आणि.
तर धन्यवाद सर, तुम्ही सुरुवात केलात सेंद्रिय शेतीला आणि ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट तुम्ही या आपल्या शेतीमध्ये वापरून आता सुरुवात केली, त्याबद्दल मी कंपनीकडे आभार करतो. Thank you.